रामकृष्ण हरी. परिवर्तन हा जर जगाचा नियम आहे तर मग परिवर्तन हे फक्त भौतिक बाबतीत घडताना दिसतंय ना. कुठलीही वस्तू फिजिकली, केमिकली, स्टेट्स, फॉर्म्स याच्यामध्ये जर चेंज होत असेल पुन्हा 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 पुन्हा, तर मग हेच परिवर्तन भावना, सुख, दुःख किंवा पाप पुण्य याच्यातही घडू शकतं का? याच्या बाबतीत आपण आज चर्चा करतोय. कुठलीही गोष्ट तयार होते किंवा एखादी गोष्ट नाश पावते म्हणजे काय हो? तर बघा, तयार होते म्हणजे नवीन त्या गोष्टीमध्ये काहीच नसतं. जे काही असतं ते दुसरे कोणते ना कोणते तरी घटक एकत्र येतात आणि अगदी अणुपातळीला, जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही त्या अणुपातळीला इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स यांची जी एक रिअरेंजमेंट होते ती रिअरेंजमेंट म्हणजे काहीतरी नवीन जन्माला आलं असं आपल्याला वाटतं. दोन केमिकल एकत्र केल्यानंतर कुठेतरी तिसराच केमिकल तयार होतो, पण तो तिसरा केमिकल हा नवीन जन्माला आलेला नसतो. तर या केमिकलचे काही अणुरेणू, या केमिकलचे काहीतरी अणुरेणू यांच्या इलेक्ट्रॉन प्रोटॉन्समध्ये काहीतरी खेळ आणि त्यांची एकमेकांशी केलेली बॉन्डिंग याच्यातनं तो नवीन घटक तयार झालेला असतो. पण तो नवीन नसतो, तो फक्त फॉर्म बदलला याची नि याची जुळवणी करून. म्हणजे काय की कुठलाही जीव असो, भौतिक असो, सजीव असो, एक कोणीही तरी नवीन जन्माला आलं, ते जन्माला नसतं आलेलं, ते काही ना काहीतरी रिअरेंजमेंट, काही ना काहीतरी बदल, काही ना काहीतरी चेंजेस, ज्याच्यात पाण्यासारखं लिक्विडपासून जमिनीसारखं सॉलिड, जमिनीसारख्या सॉलिडपासून गॅसेससारख्या हवेसारख्यामध्ये असे वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये चेंजेस घडून घडून केमिकल, फिजिकल, बायोलॉजिकल सगळ्या रिअरेंजमेंट होत असतात. आणि या सगळ्या रिअरेंजमेंटमधून काहीतरी तयार होतं. याचा अर्थ ते नवीन जन्माला नाही आहेत, ते नवीन नसतं, ते कुणाचं ना कुणाचा तरी चेंजेस घेऊन आलेलं असतं. आणि हाच आहे आपला परिवर्तनाचा नियम. आता जीवांच्या बाबतीत म्हणणार तर एक पेशी आणि दोन केंद्र, म्हणजे अंड्यातलं न्यूक्लियस आणि स्पर्ममधलं न्यूक्लियस प्राण्यांच्या बाबतीत, या दोघांचं एकत्रीकरण झाल्यानंतर एका पेशीत दोन केंद्र असतात. इथून आपली सुरुवात होते. पण त्याच मिनिटाला, त्याच सेकंदाला आपल्यामध्ये आत्मा आलेला नसतो. त्यावेळेस त्यांची जुळवणी होऊन जे काही त्यांना पालन पोषण मिळतं, ती त्या ठिकाणी जी ऊर्जा वापरली जाते ती आईचीच आत्मिक ऊर्जा असते. आई वडिलांच्या दोघांची स्पर्म मधली वडिलांची आत्मिक ऊर्जा, अंड्यातली आईची आत्मिक ऊर्जा, दोघं एकत्र येऊन आता पिशवीमध्ये जेव्हा सेटल होतात तेव्हा तिथं आईची आत्मिक ऊर्जा वापरली जाते. आणि आता जे तिथं शारीरिक भौतिक बदल दिसतील की त्या दोन पेशींच्या चार पेशी, चार पेशींच्या सोळा पेशी, सोळाच्या ज्या पटीपटीने वाढत जातील ह्या पेशींच्या ज्या भिंती बनणार आहेत, त्यांच्यात जे पाणी आणणार आहे, त्यांच्यात जे D N A R N A तयार होणार आहेत, त्यांच्यात जे काही पेशीतले आतले घटक आहेत, त्याच्यात जे प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, फॅट्स आहेत, हे सगळे अणुरेणू येतात कुठून? तर साधं गणित ते आईच्या रक्तातून येतात, तिथं ते शोषले जातात, नवीन काहीतरी स्ट्रक्चर तयार होतं, एका पेशीचे दोन होतात, दोन पेशींचे चार होतात, पण हे स्ट्रक्चर तयार होण्यासाठी आईच्या रक्तातून हे घटक प्रोटीन्स, गॅस, कार्बोहायड्रेट्स, एलिमेंट्स, क्षार, हार्मोन्स हे सगळे केमिकल केमिकल फिजिकल सगळे एकत्र करून त्याची वाढ होत असते. आईच्या रक्तात कुठून आले? तर स्वतः आईच्या शरीरात घडणारे असंख्य परिवर्तनीय बदल जे ॲटॉमिक लेवलला घडतायत तिथून, तर आईने जे अन्न ग्रहण केलेलं आहे, जे पचलंय, ते पचल्यानंतर त्याच्यातनंही ते ॲटॉमिक लेवलला शोषलं जातंय किंवा ते अणुरेणू जे सगळे शोषले जात आहेत ते वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये आहेत, वेगवेगळे एलिमेंट्स आहेत, काही कार्बन आहेत, काही ऑक्सिजन आहेत, काही हायड्रोजन आहेत, काही नायट्रोजन आहेत, हे सगळे शोषले गेले. अन्नात कुठं आले तर जमिनीतून पीक वाढलं, सूर्यप्रकाश, हवा, पाणी, परत ते सगळे अरेंजमेंट आली. जमिनीत कुठून आलं तर सगळी जमीन तुमच्या समोर आहे. झाड मेलं, प्राणी मेला, तो जमिनीत मिसळला, खडकांची झीज झाली, मातीची धूप झाली, सगळं काही केमिकल फिजिकल चेंजेस होत आहेत. ही साखळ तुम्ही एंड नाही करू शकत. एक दुसऱ्यात, दुसरा तिसऱ्यात, इकडून तिकडं, तिकडून इकडं कंटिन्युअस परिवर्तन चालू आहे. हे सर्व घटक एकामागे एक, एकामागे एक अणुपातळीला रिअरेंजमेंट होऊन जे काही आहे याला सगळ्यात सोपं उत्तर आहे ते पंचमहाभूतांपासून एकमेकांच्या रिअरेंजमेंटने तयार होतं आणि जेव्हा ते नाश होणार असतं किंवा जेव्हा त्याच्यातून आत्मा निघून जातो तेव्हा ते पंचमहाभूतांमध्येच पुन्हा विलीन होतं. गॅसमध्ये गॅस निघून जातात, लिक्विडमध्ये लिक्विड निघून जातं, सॉलिडमध्ये सॉलिड चाललं जातं, ॲटॉमिक लेवलला रिअरेंजमेंट होतात, सडतं, कुसतं, संपतं, दिसत नाही. म्हणजे काय की जे काही घडतंय याच्यात फक्त फरक कोणाला पडतोय? निर्जीवला. सजीवला जो फरक पडतोय तो काय? आत्मा निघून गेला, शरीर संपलं. साध्या भाषेत कुठलाही बदल जो घडतोय तो भौतिक पातळीवरच घडतोय, तो आत्म्याच्या लेवलला घडत नाही. आत्मा हा अमर असतो. चेंजेस, परिवर्तन हे फक्त भौतिक पातळीवर घडतात. मग आता आत्मा आणि शरीर यांच्यातही एक दुवा आहे, तो म्हणजे बुद्धी, मन, अहंकार आणि चित्त. मग जर परिवर्तन हे शरीरात घडू शकतं, भौतिकात घडू शकतं, आत्म्यात तर काहीच नाही, तर मग या मधल्या दुव्यातही घडू शकतं का? तर हो. आणि त्याच्याबद्दल आपण बोलतोय.
अध्याय नंबर दोन श्लोक सव्वीस ते अठ्ठावीस. तथापि आत्मा नित्य जन्मतो, म्हणजे आत्मा म्हणजे किंवा जीवनाची जी लक्षणे आहेत असं म्हटलंय कंसात, आणि त्याचा नित्य मृत्यू होतो असे जरी तुला वाटत असले हे महाभाव, तरी तू शोक करणे योग्य नाही. कृष्ण अर्जुनाला सांगताय. मागच्या काही एपिसोडमध्ये ते त्याला सांगताय की आत्मा काय असतो, नुकसान होणारे ते शरीराचं होणार आहे, आत्म्याचं नाही. आत्मा जन्म घेत नाही, आत्मा मरत नाही. पण समजा मी बाबा तुला एवढं समजवलंय तरी तुला पटत नाहीये, नो प्रॉब्लेम. जर तुला एवढं सांगूनही लक्षात येत नाहीये की आत्मा अमर आहे, शरीर नाश पावतंय, बरं असं समज की जर आत्मा सुद्धा जन्म घेतो किंवा आत्मा सुद्धा मरण पावतो असं जरी तुला वाटत असलं तरी तुला शोक करणे योग्य नाही. का ते पुढे सांगतो. पुढं जो जन्मला आहे म्हणजे तुझ्या भाषेत आत्मा, त्याचा मृत्यू निश्चित आहे. कारण जो जन्म घेतो तो मरतोच, जो मरतो तो पुन्हा जन्म घेतो, आणि जो मृत झाला आहे त्याचाही जन्म निश्चित आहे. म्हणून स्वतःच्या अपरिहार्य अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. आणि पुढचं शेवटचं, समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात, मध्य अवस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा अव्यक्त होतात, म्हणून शोक करण्याची काय आवश्यकता आहे. खूप छान, खूप छान. बघा, जर ॲटॉमिक रिअरेंजमेंट होते आहे तर एकही ॲटम नवीन प्रोड्यूस होत नाही किंवा एकही ॲटम डिस्ट्रॉय होत नाही. होते फक्त रिअरेंजमेंट, बॉन्ड्स बदलताय, फॉर्म्स बदलताय, स्टेट बदलताय, पण नवीन काहीही येत नाही. जे शरीर नवीन येईल बाबा ते कुठून ना कुठून तरी ॲटॉमिक रिअरेंजमेंटनेच येईल, आणि जे शरीर जाईल ते सुद्धा कुठं ना कुठं ॲटॉमिक रिअरेंजमेंटमध्येच जाईल. म्हणजे जे शरीर आलंय ते जाणार आहे, जे गेलंय ते परत येणार आहे. म्हणजे हे शरीर जाईल, दुसरं शरीर येईल, हे मन जाईल, दुसरं मन येईल, ही बुद्धी जाईल, दुसरी बुद्धी येईल, हा अहंकार जाईल, दुसरा अहंकार येईल. अरे बाबा, दिसणारं सर्व जन्मून जर मरणार आहे आणि जर मरून पुन्हा जन्म घेणार आहे, शोक करण्याचं काय कारण आहे? नुकसान काहीच नाही ना. आज हे शरीर जाईल, उद्या दुसरं येईल, उद्या दुसरं शरीर जाईल, तिसरं येईल, विषयच नाही. जे जन्म घेतंय ते मरतंय, जे मरतंय ते जन्म घेतंय. जसं शरीर नवीन येईल तसं मन नवीन येईल, बुद्धी नवीन येईल, शरीरासोबत भावनांचंही रूपांतरण होईल. आत्ताचंच उदाहरण बघ, आत्ता या मिनिटाला जो माणूस दुःखी आहे तो माणूस दहा दिवसांनी आनंदी असतो.
जो माणूस या मिनिटाला आनंदी आहे तो दोन तासानंतर रागीट असतो. म्हणजे काय, नित्य बदल होत असतात, ते बदलत असतात कारण त्यांना बाहेरचा इन्फ्लुएन्स येत असतो. शरीर नित्य बदलत असतं, मिटत काहीच नाहीये. जर शरीरही तेच बदलणार आहे, नवीन येणार आहे, तर तू शोक का करतोय? त्रिगुणी मायानुसार आत्मा, दृश्यमान प्रकृती, मन, बुद्धी, अहंकार, अंतेंद्रिय या तिघांपैकी आत्म्याचा या बाकीच्यांशी काहीही संबंध नाही. तो ते पुन्हा पुन्हा बदलत राहतील, शरीर बदलत राहील, अहंकार, चित्त, बुद्धी बदलत राहील. म्हणून जोपर्यंत तिघ जण ॲक्शन मोडमध्ये राहतील, दुःख होत राहील, राग येत राहील, त्रास होत राहील. तू जोपर्यंत मन, बुद्धी, अहंकाराचा इंद्रियांशी संबंध जोडशील, या गोष्टी घडत राहतील. बाहेरचे इन्फ्लुएन्सने तुला फरक पडत राहील. आत्म्याचा काही संबंध नसताना सुद्धा तू त्याचा संबंध जोडशील. म्हणजे हे जोपर्यंत ॲक्शन मोडमध्ये आहेत याचा अर्थ काय की यांची यांची क्रिया कमी जास्त होत राहील, तसे तुझ्यात बदल घडत राहतील, कारण तू त्यांच्याशी संबंध पक्का जोडणार आहेस. म्हणजे काय, मन कमजोर होईल, मन स्ट्रॉंग होईल, बुद्धी कमी दिसेल, बुद्धी तल्लक दिसेल, दुःख कमी होईल, दुःख जास्त होईल, राग येईल, येणार नाही, आनंद होईल, दुःख होईल, हे चालूच राहील. जसा जसा तू त्यांना संबंध पक्का ठेवशील तसा तसा. म्हणजे काय, आत्म्याचा या दृश्यमानाशी काहीही संबंध नाही, पण मन, बुद्धी, चियंग, चित्त, अहंकार यांचा संबंध जोपर्यंत तू जोडतोय, कारण ते चारही खूप स्ट्रॉंग असतात, ते प्रबळ असल्यामुळे तुझा मूळ आत्म्याकडे लक्ष नाही जाते. मूळ आत्म्याकडे आपलं लक्ष न जाता आपलं लक्ष या चारच गोष्टींकडे राहतं आणि या चारही गोष्टी इतक्या प्रबळपणे आपल्यात काम करतात की आपण हे विसरूनच जातो की आपण हे शरीरही नाहीये, आपण हे चित्त बुद्धी हेही नाहीये, कारण हेही एक दिवशी जाणार, दुसरं येणार. आपण जे नित्य राहणार आहे तेच बाजूला टाकतो आणि ते चारही जण जे जग तुम्हाला मला दाखवतात त्यालाच आपण आपलं जग समजतो. मग आता आपला संबंध ज्याच्या ज्याच्याशी येतोय, अर्जुना तुझा आता संबंध युद्धाशी आलेला आहे, मग तुला आता युद्धाशी संबंध तुझ्या मनाचा बुद्धीचा तू जोडलाय शरीराचा, तर तुला आता दुःखामुळे याच्यामुळे त्रास होतो युद्धामुळे. उद्या तू इथून निघाला, घरी जाशील, फॅमिलीशी, म्हणजे सकाळी आपला फॅमिलीशी संबंध आहे, संध्याकाळी आपला हॉटेलशी संबंध आहे, प-, सकाळी ऑफिसशी संबंध आहे तर दुपारी मित्रांशी संबंध आहे, संध्याकाळी नातेवाईकांशी संबंध आहे तर परवा, म्हणजे वेळेनुसार आपले संबंध, संयोग इंद्रियांचा, मनाच्या, बुद्धीचा हे सगळ्यांचा बदलतच राहतील. हाल, दुःख, त्रास तसेच होत राहतील. संयोग बदलला त्याप्रमाणे चेंजेस होत राहतील. साधे भाषेत मन, बुद्धी, चित्त, अहंकार याचा संबंध जर मरण्या मारण्याशी जोडला तर मागच्याच एपिसोडमध्ये सांगितलंय की ती हिंसा ठरेल. जर तू दुःखी आहेस का तर तुझ्या आतल्या इंद्रियांचा संपर्क तू या गोष्टीशी जोडतोयस आणि म्हणून ते पाप आहे. आतल्या इंद्रियांशी तू दुःख जोडून दुःख स्वतः करून घेणे हे पाप आहे.
तुझं भ्रम कुठं आहे? तर दुःखाचं मूळ कारण जे आहे ते तुला सापडत नाहीये. ते कारण काय की मन, बुद्धी, चित्त, अहंकाराचा तू तुझ्या शरीराशी त्या आत्म्याला जोडून दाखवलेला संबंध. पुढं म्हणजे काही घडणार नसेल, काही कमी होणार नसेल, काही वाढणार नसेल, मग जर काही मरणारच नसेल, काही मारणारच नसेल, तर तू कशाला शोक करतोय बाबा? जर काही मरणार नाही, काही अमर नाही, तर विनाकारण, पुन्हा तोच शब्द येतोय, विनाकारण तू स्वतःला त्रास करून घेणं, स्वतःला दुःख देणं किंवा दुसऱ्याला दुःख देणं, हे दोन्ही गोष्टी पापच समज. हेच खरे दुःखाचे कारण आहे. विनाकारण. कारण असेल, तुम्हाला शरीर सुदृढ करायचंय, तुम्ही व्यायाम करून स्वतःला त्रास देताय, कारण आहे, इथं तुम्हाला दुःखाचा विषय नाही. पण विनाकारण खूप भूक लागलेली, खायचंच नाहीये, विनाकारण शरीराला त्रास देणं दुःखाचं कारण आहे. पुढच्या श्लोकात सांगतायत कृष्ण की जर का आपण जन्माआधी मृत्यूनंतर अव्यक्त असतो, याचा अर्थ कसं? बघा, आपण जन्माआधी व्यक्त होतो का? नाही. मेल्यानंतरही आपण व्यक्त होतो का? नाही. हे तर सत्यच आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये जीवन आहे, म्हणजे मधला काळ आहे, तोपर्यंतच आपण व्यक्त होतो, तोपर्यंतच आपण सत दाखवलं जातो, दिसतो. म्हणजे हेच रूल तुम्ही तुमच्या आतल्या इंद्रियांना लावा, मनाला लावा, बुद्धीला लावा. राग येण्याआधी आणि राग येऊन गेल्यानंतर तो अव्यक्त होता. जोपर्यंत राग आलेला आहे तोपर्यंतच तो व्यक्त आहे. म्हणजे जर राग येण्या तेवढ्या थोड्याशा काळापुरताच राहणार आहे तर त्या रागाला चिपकण्याचं कारणच नाही. आला ये, थांबला थांब, गेला गेला. एकदा तो अव्यक्त झाला तिथून पुढे त्याचा विषय संपला. म्हणजे काय, आला किंवा गेला, राग आला किंवा गेला, याच्यामध्ये जर तुम्ही चिपकत असाल तर तुम्ही स्वतःहून दुःखाचं कारण ओढून घेणार. जर तुम्ही चिपकत नसाल तर तो आला काय गेला काय, जोपर्यंत व्यक्त होता तोपर्यंत त्याला थांबू दिलं, त्याचं काम संपलं, विषय संपला. जेही व्यक्त आहे ते तात्पुरतच आहे. आपलं जीवन व्यक्त आहे तेही तात्पुरतं आहे, आपला राग व्यक्त आहे तोही तात्पुरता आहे, आपलं दुःख व्यक्त आहे तेही तात्पुरतं आहे, इवन आपल्याला झालेला आनंद सुद्धा तात्पुरता आहे. म्हणजे ज्या गोष्टी व्यक्त आहेत, ज्या गोष्टी दिसतायत त्या सुद्धा तात्पुरत्या आहेत. आणि त्या गोष्टींना चिपकणं जर आपण कमी केलं किंवा ते जर आपण सोडलं तर आपल्याला दुःखाचं कारण खूप कमी उरेल. अँझायटी, स्ट्रेस, टेन्शन हे जर समजा एक महिना चालणार असतील तर ते एका तासात कमी होतील, कारण तुम्ही चिपकणं सोडून देणार, कारण तुम्ही त्याला धरणं सोडून देणार. म्हणून सगळ्या ज्या इमोशन्स आहेत, दुःखाचे असो, आनंदाचे असो, त्रासाचे असो, टेन्शनचे असो, ज्याही गोष्टी आहेत या फक्त काही काळापुरताच व्यक्त होतात.
आणि शेवटी त्या अव्यक्त होतात. अपेक्षा करतो परिवर्तन आणि भावना याबद्दल जे मी तुम्हाला सांगितलंय हे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. रामकृष्ण हरी.